सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
तरुण पिढी घडावी हे एकमेव लक्ष आहे. मागील 23 वर्षात
सर्व धारकांना विनंती वजा सूचना आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
श्री संभाजी या रक्तगटाचा असण्याची आणि ही शिवाजी संभाजी विद्या शिकायची असेल तर या सह्याद्री सारखे दुसरे विद्यापीठ नाही.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.